सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम इथे जमलेल्या माझ्या लाडक्या तमाम मायबाप रसिक श्रोत्यांना माझा प्रेमाचा आदराचा नमस्कार. रंगदेवता आणि ग्रामदेवतेला विनम्र अभिवादन करते. आज पवित्र अशा या पुण्यपावन भूमीमध्ये परमेश्वराचं नामस्मरण, त्याचबरोबर एक आगळावेगळा कार्यक्रम म्हणून, एक खास आकर्षण म्हणून महिलांचा डबलबारी भजनाचा जंगी सामना येथे आयोजित करण्यात आला. कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव आयोजक आपल्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय श्री सीताराम राणे, वर्ष सव्वीसवे मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीस. आज सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली आणि आम्हा दोन बुवांना येथे आमची भजनरूपी सेवा करण्याची एक सुवर्ण संधी या आयोजकांनी दिली. तर मी माझ्या श्रीदेव मालवा प्रासादिक महिला भजन मंडळ, पाळेकरवाडी गाव, मावळकर समाज, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, तसंच आज रात्रीपुरती माझी जोडीवाली बुवा बुवा सौ साची मुळम, आम्हा दोन्ही बुवांच्या वतीने मी माझ्या मंडळाच्या वतीनं येथील आयोजकांचे, सर्व ग्रामस्थांचे माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मानते. या ठाणे नगरीमध्ये शिवाजीनगर येथे मोठ्या उत्साहात हा कोकणी महोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. त्याचा आनंद आपण सर्वजण घेत आहोत. तर तुम्हा सर्वांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच या बारीसाठी आम्हाला फोनवरून संपर्क करणारे सन्माननीय श्री सुहास चव्हाण यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच आज या बारीसाठी मला पखवाज साथ करतायत ते म्हणजे आज ज्यांनी मला भजनी क्षेत्रात घडवलं, आज ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत येऊन पोहोचली, ज्यांच्यामुळे माझं नाव रूपाला आलं, असे माझे काका सुप्रसिद्ध पखवाजवादक श्री बाळा पाळेकर, तसंच उत्कृष्ट पखवाजवादक, उत्कृष्ट तबलावादक, सर्वांमध्ये नामांकित असणारे नामांकित असणारे मला आज तबला साथ करतायत आशिष शेटकर, तसंच चकवा साथ करतायत सिद्धेश शृंगारे, या सर्वांचे मी माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मानते. तसेच माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मानते. तसंच प्रत्येक ठिकाणी नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, वेळोवेळी आम्हाला सहकार्य करणारे माझे भावोजी सन्माननीय श्री रवींद्र बंदरकर यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या आभार मानते. तसंच या सामन्यासाठी आज माझ्या गुरुस्थानी असलेली माझी मोठी बहीण बुवासौ आरती पाळेकर बंदरकर हिचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसंच नवीनच आता तयार होत असणारी बुवा माझी काकी सौ विनाश्री पाळेकर ही सुद्धा उपस्थित आहे, तिचे सुद्धा आभार मानते. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी घेऊन चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती श्री गणरायाचरणी लीन होऊन माझ्या आई वडिलांना नमस्कार करून, कारण आज ज्यांच्यामुळे त्यांनी मला जन्माला घातलं आणि ज्यांच्यामुळे मी आज इथेपर्यंत आहे, माझ्या आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, सद्गुरूचरणी लीन होऊन, विद्येची देवता शारदा मातेचरणी नतमस्तक होऊन, गणरायाला वंदन करून, सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायणाला स्मरून, संपूर्ण विश्वाचा करोडो जीवांचा कैवारी स्फूर्तिस्थान, प्रत्येकाच्या मनात जिवंत ज्वाला निर्माण करणारे, परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत प्रौढ प्रताप पुरंदर महाक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद पाठीशी घेऊन डबलबारी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हार्मोनियमचा आवाज थोडा कमी करा दादा. हॅलो.